<clears throat> गुरु म्हणून स्वीकारावे, कारण उन्नत भक्त हा हुशार असतो आणि हुशार असल्यामुळे तो त्याला ज्ञान प्राप्त करू शकतो आणि ज्ञानामुळे हा व्यक्ती हुशार होऊ शकतो. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनामुळे मनुष्याला भगवंताची भक्तिमय सेवा, भौतिक वस्तूपासून अनासक्ती आणि भौतिक दुःखे सहन करण्याची शक्ती इत्यादी सर्व काही प्राप्त होते. कशामुळे? आध्यात्मिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनामुळे मनुष्याला भगवंताची भक्तिमय सेवा. आध्यात्मिक गुरु शुद्ध असेल तर भगवंताची भक्तिमय सेवा करण्यात त्याला अतिशय आनंद वाटतो. आणि भौतिक वस्तू मतलब हा ज्या काही आपण इंद्रिय तृप्तीसाठी ज्या वस्तू जमा करतो त्यापासून त्याला तो लांब राहू शकतो, अनासक्ती होऊ शकते आणि भौतिक दुःखे सहन करण्याची शक्ती इत्यादी सर्व त्याला, मतलब दुःख जेव्हा शरीर आपल्या जीवनामध्ये येतात तेव्हा आपण बोलतो, हे भगवान मला दुःख का दिलं, मला सुखच का दिलं नाही. पण कुंती माता हमेशा बोलायची भगवंताना, मला काही नकोस, मला सुख कधी देऊच नकोस, मला हमेशा दुःख दे. मला जेव्हा दुःख देतो ना तेव्हा माझ्या मनामध्ये, माझ्या विचारामध्ये, माझ्या हृदयामध्ये तुझंच नाव मी स सा सातत्याने घेत असतो आणि म्हणून मला सुख अजिबात देऊ नको कधीच, मला दुःख दे आणि दुःखामध्ये मी तुझा तुझी आठवण काढत राहील, तुझं नाम जप करेन आणि त्यामुळे तू मला प्रत्येक संकटातून वाचवशील. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीला जेव्हा दुःख येतं ना तेव्हा माणसाने शांत राहून ते आत्मसात करायचं असतं. आपण काय बोलतो, भगवान सुख दे, दुःख आम्हाला देऊ नकोस, दुःखामध्ये लय त्रा त्रास होतो. पण असं बोलतात, एक गाणं आहे बघा, सुख के सब साथी दुःख में ना कोई. सुखमध्ये सगळे असतात, बोलतात रंगलेल्या गालाचे मुखे घेणारे सर्व असतात, पण जेव्हा तो गाल बिघडतो, एखादी अपघातामध्ये शरीर खराब झालेलं असतं, चेहरा विद्रूप झालेला असतो, त्याच्याकडे कोण बघायला बघत नाही का, अरे विद्रूप आहे ना. पण चांगलं जर असेल तर त्याच्याकडे सगळे. तर अशा पद्धतीमध्ये सुख के सब साथी दुःख में ना कोई, मतलब सुखामध्ये सर्व असतात, चांगली परिस्थिती आहे, पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, दिसायला चांगला आहे, त्याला म जास्त म मस्का पॉलिश चाललेलं असतं. पण जो गरीब आहे, ज्याच्याकडे खाण्याचे वांदे आहेत, ज्याच्याकडे रोजगार नाही आणि ज्याच्याकडे त्याची परिस्थिती डाऊन आहे, त्याला सहकार्य करणारा कोण आहे? तर आपण उलटं केलं पाहिजे, जो गरीब आहे, जो सहकार्य करायला पाहिजे त्याला सहकार्य करून त्याची परिस्थिती वर काढणं हे प्रत्येकाचं मुख्य काम आहे. तर म्हणून अशा दुःखामध्ये जर ज्याला आपण सहकार्य केलं तर आपण पुण्यवान होतो.